राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
बिहार विधानसभा निवडणुकीतील भारतीय जनता पक्षाच्या दणदणीत विजयामुळे कोल्हापुरात कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह संचारलेला आहे. या विजयाबद्दल छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी भाजप कोल्हापूरच्या वतीनं ढोल ताशांच्या गजरात ठेका धरत आनंदोत्सव साजरा करण्यात आला आहे. फटाक्यांची आतिषबाजी आणि मिठाई वाटून कार्यकर्त्यांनी आपला आनंद व्यक्त केला आणि या प्रसंगी बोलताना खासदार धनंजय महाडिक यांनी म्हटलंय, हा विजय म्हणजे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या सक्षम नेतृत्वाखालील राष्ट्रप्रथम या संकल्पनेला जनतेनं दिलेला कौल आहे. मतचोरीचा खोटा निगेटिव्ह पसरवणारे या निकालामुळे उघडे पडलेले आहे. समाजातील सगळ्यात वंचित घटकांना विकासाच्या प्रवाहात आणण्याचे पक्षाचे ध्येय सातत्यानं यशस्वी होत आहे, याचे हे द्योतक आहे. पक्षाच्या विविध जबाबदाऱ्यांमध्ये मला देखील बिहार राज्यात निवडणुकीसाठी प्रचाराला जाते आले आणि आजचा या निकालाने मनस्वी आनंद होतो असल्याचं नमूद त्यांनी केलेलं आहे. याचबरोबर महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष श्री रवींद्र चव्हाण, चंद्रकांत पाटील यांच्या सक्षम आणि दूरदृष्टीच्या नेतृत्वाखाली पक्ष कार्यकर्त्यांना सतत प्रेरणा मिळत आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आगामी कोल्हापूर जिल्ह्यातील निवडणुकांत विकासाचे पर्व वेगाने पुढे जाणार असल्याचा विश्वास याप्रसंगी त्यांनी व्यक्त केला आहे. जिल्हाध्यक्ष विजय जाधव यांनी बिहार निकालाचा अश्वमेध महाराष्ट्रात देखील दिसेल असं सांगत कोल्हापूर महायुतीचा महापौर होण्यासाठी या निकालातून सर्व कार्यकर्त्यांनी प्रेरणा घेऊन जोमाने कामाला लागावे असे सांगितले. या प्रसंगी खासदार धनंजय महाडिक, आमदार अमल महाडिक, जिल्हाध्यक्ष विजय जाधव, विराज चिखलीकर, अमर साठे, धनश्री तोडकर, हेमंत आराध्ये, डॉक्टर राजवर्धन भरतकाळे, अप्पा लाड, हेमंत आराधे, विजय अग्रवाल, अजित सूर्यवंशी, गिरीश साळुंखे, अतुल चव्हाण, हेमंत कांदेकर, संतोष माळी, राजसिंह शेळके, धीरज पाटील, विशाल शिराळकर, अतुल चव्हाण, सुनील पाटील, रविकिरण गवळी, विनय खोबडे, विश्वजित पवार, मधुरी जकाते, अनिल कामत, महेश यादव, आझम जमादार, विजय खाडे, उमा इंगळे, किरण नकाते, विशाल शिराळे, अशोक लोहार, संगीता तांबे, अमित पसारे, संजय जासूस, सचिन सुराणा, सचिन किसन खोत, सचिन खोत, कौस्तुभ वाईकर, अवधूत भाटे, योगेश कांगठाणी, शीतल तिरुके, रुपाली आगळे, जयेश घरपणकर, सुभाष रामुगडे, दत्तात्रय मसवेकर, भूषण कानकेकर, रोहित कारंडे, अजिंक्य जाधव, सचिन घाडगे, प्रशांत अवघडे, शाहरुख गडवाले, प्रणवती पाटील, सचिन आवळे, ओमकार गोसावी, अमेय भालेकर, संग्रामसिंह जरग, राहुल घाडगे, संतोष माळी, शिवप्रसाद घोडके, विश्वास जाधव, उदय इंगळे, विवेक कोरडे, राजाराम परीट, रीमा पालनकर, अश्विनी भास्कर, अश्विनी गोपुकडे, तेजस्विनी पार्टी, पद्मजा गुहागरकर, स्वाती कदम, सुशीला पाटील, तन्मय मेवेकरी, सुनील वाडकर, परवेज पठाण यांच्यासह भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.